जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आमच्या Swaragini या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत नळदुर्ग या किल्ल्याविषयी. नळदुर्ग हा महाराष्ट्रातील भुईकोट जिल्ह्यातील सर्वात मोठा किल्ला आहे. याची तटबंदी जवळजवळ तीन किलोमीटर लांब पसरलेली आहे. या तटबंदीत एकशे चौदा बुरुज आहेत. महाराष्ट्राच्या गिरिदुर्ग आणि जलदुर्गाबरोबरच अनेक वैशिष्ट्यपूर्ण भुईदुर्ग किंवा भुईकोट किल्ले आहेत. या भुईकोट किल्ल्यांमध्ये महत्त्वाचा असा किल्ला म्हणजे नळदुर्ग. स्थानिक लोक नळदुर्गाचा इतिहास नळराजा व दमयंती राणीपर्यंत नेऊन पोहोचवतात. हा किल्ला कल्याणीच्या चालुक्य राजाच्या ताब्यात होता. पुढे तो बहमानी सुलतानांच्या ताब्यामध्ये आला. बहमानी राजाची शकले उडाली व त्यातून ज्या शहा निर्माण झाला त्यामधील विजयपूरच्या आदिलशहाने नळदुर्गावर कब्जा मिळवला. पुढे औरंगजेब या मोगल बादशहाने नळदुर्ग जिंकला आणि त्याची जबाबदारी हैदराबादच्या निजामाकडे सोपवली. असा होता नळदुर्ग या किल्ल्याचा इतिहास. तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.